काय झालं मांडण का कशावरून चालू आहे अरे यार ये और एक बाबा साधा प्रश्न विचारला सरळ उत्तर द्यायचं तुला नाही द्यायचंय तुम्ही सांगा काय झालं अहो फ्लॅट बुक केलाय ऍडव्हान्स दिलाय प्रॉपर्टी टॅक्स भरलाय आता पदेशन नाही म्हणताय का नाही म्हणत सोसायटी आहे गाडी लोक फ्लॅट नाही देते मग आधी हो का म्हणाला थोडा कन्फ्युजन हो गया था जिन्होंने अपना सरनेम देसाई बताया हमको लगा हमारा वाला देसाई है लेकिन निकला तुम्हारा वाला ऐसा कायदा है यार, अच्छा सा देखो हमको वो सब पता नहीं हमारे सोसायटी में घाटी नॉट अलाउड घाटी म्हणजे माहितीत कोण हमको पता नहीं करना रे बाबा घाटी म्हणजे घाटावर राणा घाट म्हणजे या महाराष्ट्र भूमीत स्वराज्याच्या निर्मितीसाठी रक्त सांडलेल्या शूरवीरांना खांद्यावर अभिमानाने मिरवणाऱ्या पर्वतरांगा त्या रांगांमध्ये राहणारा रा, रांगा गडी म्हणजे घाटी घाटी म्हणजे मराठी महाराष्ट्रीय आणि त्याला त्याच्याच राज्याच्या राजधानी तुम्ही राहू देणार नाही अरे बाबा सुन ना ये रांगा वांगा आमको नाही पता जाना भाई से जाना प्लीज मुंबईमध्ये ना यांची मुदत खूप वाढत चालली आहे लाज नाही वाटत हे सांगताना लाज नाही वाटत ही मुजोरी हा उन्मत्तपणे यांच्या रक्तात आला कसा पेपारी पेपारी म्हणून यांना आसरा दिला यांच्या कारखान्यात कामगार म्हणून स्वतःच रक्त सांडलं यांच्या पेड्यांवर काळ्यांवर माथाडी म्हणून राबराब राबलात पण मराठ्यांचा तणका दाखवलात का यांना कधी अरे आपल्याच भूमीत येऊन हे मालक झाले आणि आपण चाकार का नाही तर दाखवले मालक व्हायचे एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मुंबई मिळाली आणि त्याच मुंबईत असे लाचार कसले होत कसले जोडताय रायांचा नाठाळाच्या माथी काठी मरणारा मराठी कुठे काठी कुठे माझा मराठी माणूस आहे ना तो सहनशील आहे पण त्याच्या सहनशीलतेचा अंत बघून नका